किडिओग्राफी प्रेझेंट आजोबा एक व्यक्तिमत्व. माझ्या लहानशा दुनियेत एक मोठा आधार होता. शब्दांच्या पलीकडचं प्रेम माझा आजोबा देत होता. हातात काठी पण मन मात्र लहान. कधी कथा सांगताना डोळ्यात भाव उमटायचे. गोष्टीत राजा राणी शूरवीर होते आणि शेवटी जीवनात काही ना काही शिकायला मिळायचं. त्या सुरकुतल्यांनी मांडलेलं एक पुस्तक होतं, जणू वेळेच्या रेषांनी लिहिलेलं, ज्याला जीवनात खूप महत्त्व होतं. शरीर थकलं असलं तरी नातवांसाठी खेळायचं, हसत हसत त्यांचं बालपण जपायचं. आई बाबा गेले असता रोज कामावर, माझा सांभाळ व्हायचा त्या मायेच्या हातावर. एक घास चिवचा एक घास काऊचा असं म्हणत आजोबा जेवण भरवायचे पोटभर. परंतु गेले ते दिवस जेव्हा पाठीशी मायेचा हात असायचा. आजोबा जवळ असले की घरातच एक देवता वाटायचा. आता काळ बदललाय. मोबाईल हाताशी असतो आणि मायेचा हात कुठंतरी Vrudhashram आत हरवतो. आता आजोबा असतात चार भिंतींच्या शांत कोपऱ्यात आणि आम्ही मात्र पाळणाघरात. कशी वाटली बालमित्रांनो कविता? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.